की आपला हँड रेज होतो आणि आपण ओळख परिचय करून देण्यासाठी आपल्याला मदत होते. चलो आकाश जाधव सर.
येस.
सर, आपल्या ओळख परिचय करून द्यायचा आहे आणि आपण या कुठल्या कारणास्तव या फॅमिलीशी जॉईन झाले होते आणि बाय बॅकग्राऊंड काय करतात?
येस, माझं नाव आकाश दिनकर जाधव. मी एक बिझनेसमॅन आहे आणि वाढलेल्या वजनामुळे आणि जास्त रागीट स्वभावामुळे मी या फॅमिलीशी जॉईन झालो होतो.
क्या बात आहे. पाहू शकता ऑल फॅमिली मेंबर्स, म्हणजे आरोग्य मॅटर करत नाही की कुठल्या बॅकग्राऊंडने आहे. सर एक बिझनेसमॅन आहेत आणि खूप सारं वजन घेऊन आले होते, या फॅमिलीमध्ये जॉईन झाले होते खूप साऱ्या वजनासोबत. आणि मग सर, या आपले ग्रेट कोच कोण आहेत?
Vikas Kute sir, Sakshi Kute madam, Ramling Gire sir, Archana Gire madam.
क्या बात आहे, आपले कोच देखील खूप ग्रेट आहेत. आणि मग सर आपण सांगायचंय की आपण या फॅमिलीमध्ये जॉईन झाले होते तर आपलं वाढ किती वजन होतं सर या फॅमिलीमध्ये येण्या अगोदर?
माझं 125 किलो वजन होतं मॅडम.
किती सर?
125 किलो, 1.5 क्विंटल.
बापरे, 1.25 क्विंटल. पाहू शकता 125 किलो वजन घेऊन आले होते. आणि सर त्याबरोबर तुम्हाला काही डिसऑर्डर होता का?
हो, भयंकर असा ॲसिडिटीचा त्रास होता. पोट वाढ असं फुल पोटं असल्यामुळे बॅक पेन व्हायचा, पाठीच्या कणाला त्रास व्हायचा, गुडघेदुखी होती, टाचदुखी होती वाढलेल्या वजनामुळे आणि रागीट स्वभाव तर भरपूर होता.
पाहू शकता वाढतं वजन आपल्याला काय देऊ शकतं. सर सांगताय की पोटाचा घेर नगारा झाला होता आणि ऍसिडिटीचं खूप प्रमाण वाढलं होतं. आणि काय असतंय की ज्यावेळेस आपलं वजन वाढतंय कुठेतरी चिडचिडेपणा तयार होतो. सरांचा हा स्वभाव रागीट झाला होता. सर मग सांगायचंय की आता आपण किती किलो वजन कमी केलेलं आहे मग सर?
मी 35 किलो वजन कमी केलं आहे.
क्या बात आहे, बहुत बढिया सर. आणि पाहू शकता सरांनी तब्बल 35 किलो वजन कमी केलं, not a joke. Sir मग आता किती वजन आहे तुमचं?
माझं आता 90 किलो आहे.
पाहू शकता सरांनी 35 kg वजन कमी केलं आहे आणि पोटाचा घेर कमी केलेला आहे. सर आफ्टर बिफोर शेअर करा.
येस, गिरे सरांना केलं आहे.
आवड सर. पाहू शकता सरांनी सांगितलंय की कुठेतरी वाढत्या वजनामुळे स्वभाव रागीट झाला होता आणि आज पाहू शकता. सर मग आपण या फॅमिलीमध्ये आला त्यावेळेस आपण किती टाइम वर्कआउट केला होता?
मी एक टाइम वर्कआउट करायचो आणि जेव्हा मॅरेथॉन चालू असायचे तेव्हा 2 टाइम वर्कआउट करायचो. मॅरेथॉनमध्ये माझं 8 किलो 5 किलो असं वजन कमी झालं आहे.
नाही, पहिल्या दिवशी किती वर्कआउट केला होता, किती टाइम केला?
पहिल्या दिवशी 5 मिनटं पण नव्हता केला, दम लागला होता भरपूर.
पाहू शकता वाढतं वजन काय देऊ शकतं, 5 मिनिटं वजन एक्सरसाइज करू शकत नव्हते आणि आज सरांनी तब्बल 1 तास संपूर्ण आरोग्य फॅमिलीला घामाची अशी जबरदस्त आंघोळ केली आहे. आणि पाहू पाहू शकता सरांमध्ये पण खूप छान बदल झाले. आफ्टर बिफोर आपण पाहणारच आहोत. मग सर सांगायचंय, जे आपल्याला डिसऑर्डर होत्या, जे आपण या फॅमिलीमध्ये येण्या अगोदर ज्या डिसऑर्डर, त्याच्यामध्ये काही बदल झालाय का?
ॲसिडिटीचा प्रॉब्लेम तर माझा 15 दिवसातच संपला. तेव्हापासून एकदम भारी वाटायला लागलं. त्यानंतर गुडघेदुखी, टाचदुखी, जसं माझं 10 किलो वजन कमी झालं ते पण निघून गेलं, बॅक पेन पण निघून गेला आणि आता कुठलेच डिसऑर्डर नाही. आणि स्वभाव एवढा शांत झालेला आहे की पहिले मी बिझनेसमॅन कस्टमरशी गोड बोलतो, पण स्टाफसोबत मी खूप रागीट बोलायचो, कोणी टिकत नव्हतं माझ्याकडे. आणि कधी एखादे कस्टमर माझ्यावर चिडला तर मी अरे कारे तारे सगळं करायचो, त्यामुळे बिझनेस पण ठप होत चालला होता माझा. त्यामुळे आता कोणी माझ्याशी काय बोललं तर मी एकदम शांत राहतो.
मग सर त्याच्यामध्ये आता काय बदल आहे सर त्यात?
आता
आता काय बदल आहे त्याच्यामध्ये?
आता कोणी माझ्याशी काही बोललं, कोणी चिडलं तरी मी एकदम शांत राहतो, कोणाशी बोलत नाही. त्यामुळं शांत राहिल्यामुळं मला फायदा पण भरपूर झालेला आहे.
सर मग यासाठी आपण काय केलेलं आहे?
मी 2 टाईम सकस संतुलित आहार घेतला आहे, फॉर्म्युला 2 घेतला आहे, फॉर्म्युला 3 घेतला आहे. फॉर्म्युला 3साठी मी कोचचं ऐकत नव्हतो, कारण की आणि फॉर्म्युला 3साठी कोचचं ऐकलं असतं तर अजून माझं 22 किलो वजन राहिलेलं ते पण कमी झालं असतं. आत्ता ऐकायला लागलो जेव्हा माझं आपल्याकडे जे फॅट आहे, गुड फॅट्स म्हणून ओमेगा 3, तर ते घेतल्यामुळे माझं जे खराब फॅट होतं ते काढू राहिलं आणि आज फास्टमध्ये वजन कमी व्हायला सुरुवात झाली.
क्या बात आहे. पाहू शकता सरांनी सांगितलंय 35 किलो वजन कमी केलंय, अजून त्यांना 22 केजी वजन कमी करायचंय. पण त्यासाठी काय केलं सर, काही काळापुरते कोच ऐकत होते आणि सरांनी काही गोष्टी सरांच्या ऐकल्या नाही. तर पाहू शकता आपण फॉर्म्युला 1 ने काय करतो, आपलं वजन नियंत्रणात आणतो, आपलं भूक नियंत्रणात आणतो. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला फॉर्म्युला 2 जो इंचेस मध्ये लॉस करतो आणि जो फॉर्म्युला 3, त्यामुळे काय होतं, आपलं इंचेस मध्ये लॉस होतं आणि आपलं फॅट लॉस तर होतंय, पण त्याचबरोबर आपलं वेट लॉस फास्ट व्हायला सुरुवात होते. तर प्रत्येकाने जर फॉर्म्युला 1 आपले फॉर्म्युला 2 जर आपले कोचेस सांगत असतील की घ्यायचं म्हणून, तर नक्कीच घ्या, कारण की आपलं इंचेस मध्ये लॉस होणार आहे आणि आपल्याला वेळेच्या अगोदर, म्हणजे कुणाला महिना लागत असेल, 2 महिने लागत असेल, तर आपलं वेळेच्या अगोदर म्हणजे 15 दिवसात देखील सुद्धा कुणाचं वजन फास्टली कमी होणार आहे. तर फॉर्म्युला 2 साठी जर कोणी नाकार देत असेल तर सरांचं आता उदाहरण आहे की 22 केजी सुद्धा वजन कमी झालं असतं आणि आज बघा सर जे फॅटी ऍसिड ओमेगा 3 म्हणून आहे तर ते घेतात आणि फास्टली वजन कमी व्हायला सुरुवात झाली. तर प्रत्येकाने आपल्या कोचचं प्रॉपर असं गायडन्स घ्यायचंय. तर सर मग सांगायचंय, याआधी काही प्रयत्न केले होते का तुम्ही वजन कमी करण्यासाठी?
भरपूर केले होते, जे सगळे यूट्यूबचे प्रकार करून झाले होते, रनिंग करून झाली होती, चालायला जायचो भरपूर, सकाळ संध्याकाळ चालायला जायचो, पण वजनच कमी होत नव्हता.
पाहू शकता जे सर्वांनी फॉर्म्युले यूज केले होते ते सरांनी पण युट्यूबला पाहून पाहून सर्व केलं होतं आणि कुठेतरी मग सर त्याच्यामध्ये काय बदल झाला होता, तुमचं वजन कमी झालं होतं का?
नाही नाही, चालायला जायचो आणि नंतर आम्ही मित्रांसोबत जायचो हॉटेलला, भरपूर असं काही नॉनव्हेज वगैरे खायचो आणि मग परत जसं आहे तसंच राहायचं.
पाहू शकता सर एक बिझनेसमॅन आहे आणि बिझनेस म्हटलं की पार्टी वगैरे येतच असती. तर सर सकाळी चालायला जायचे. युट्यूबचे जे नुकसे असतात, आपण म्हणतो ना की जिरा पाणी, मध पाणी, वेगवेगळ्या कंपन्यांचे ज्युसेस असेल ते सर घेत होते, परंतु कुठल्याही प्रकारचा त्यांच्यामध्ये रिझल्ट नव्हता आणि कुठेतरी चुकीची लाईफस्टाईल होती. चुकीच्या लाईफस्टाईलमुळे सरांमध्ये बदलच होत नव्हता. सरांचं वजन उलट वाढलं होतं आणि कुठेतरी हेल्थ चॅलेंज झाले होते. आणि मग सर सांगायचे की यासाठी आपण काय काय कुठलं सकस संतुलित आहार घेतलेला आहे.
मी आपल्या जगातला नंबर 1 सकस संतुलित आहार घेतला आहे, त्यासोबत कोचचं योग्य मार्गदर्शन घेतलेलं आहे आणि मेन म्हणजे मी नॉनव्हेज पूर्णपणे सोडून दिलेलं आहे. तर आपल्या ट्रेनिंगमध्ये शिकवतं नॉनव्हेज कसं बनलं जातं आणि 6 महिन्याचा पक्षी 45 दिवसात बनतो आहे आणि तोच आपण खातो आहे, त्यामुळे आपलं हार्मोनल इनबॅलन्स होतं आहे. त्यामुळे मी ते पूर्ण नॉनव्हेज बंद केलं आहे, माळ घातली आहे आणि आज हेल्दी हॅप्पी आयुष्य जगतो आहे आणि खरा बदल माझा या सकस संतुलित आहाराने केला आहे.
क्या बात आहे. पाहू शकता सरांनी त्रिसूत्रीचा अवलंब केलेला आहे. जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार घेतलेला आहे, 20% वर्कआउट केले आणि कोचेसचं 100% मार्गदर्शन घेतलेलं आहे आणि या त्रिसूत्रीमुळे सरांमध्ये खूप छान बदल झालेला आहे. आणि सरांनी सांगितलेलं उदाहरण नॉनव्हेजचं, तर प्रत्येकाचा हा वैयक्तिक प्रश्न असतो की ज्यांना खायचंय नाही खायचंय, सरांनी स्वतःच मध्ये बदल केलेला आहे. आणि कुठेतरी सांगितलेलं आहे की केमिकल युक्त आपण पहिले जे गावरान असायचं, आता तो प्रकार राहिलेला नाही, कुठेतरी केमिकल युक्त झालेलं आहे प्रत्येक ठिकाणी. मग तुम्ही नॉनव्हेज असेल, व्हेजिटेबल्स असतील, फ्रुट्स असतील किंवा तुमचं दूध असेल, तर आपण लहान मुलांना देखील दूध देतो, त्याच्यामध्ये सुद्धा केमिकल युक्त म्हणजे जे जनावरांना इंजेक्शन दिले जातात किंवा जे फ्रुट्स असतील त्यांना पण केमिकल पावडर टाकून पिकवलं जातं किंवा जे भाजीपाला असेल त्यांना सुद्धा फवारणी इतक्या भयंकर असतात. तर आपल्या शरीरामध्ये कुठेतरी प्रोटेक्शन असलं पाहिजे. तर आपला सकस संतुलित आहार काय करतो, आपल्या शरीरात एक प्रोटेक्शनचं काम करत असतो, जेणेकरून हे आपल्या शरीरामध्ये जे रोज जेवणामधून जे केमिकल जाते छोटं छोटं, तर ते आपल्या शरीरातलं बाहेर काढायचं काम, आपलं एनर्जी ड्रिंक असेल, सकस संतुलित आहार असेल किंवा तुमचा फॉर्म्युला 2 असेल, हे काम करत असतं. तर सर्वांनी आपल्या कोचेसचं ऐकायचंय, आपला सकस संतुलित आहार असेल प्रॉपर घ्यायचा आहे वेळेवर, जर आपल्याला निरोगी आणि सुंदर आयुष्य जगायचं असेल तर. तर सरांनी बघा सुंदर असा निर्णय घेतलाय, त्यांनी नॉनव्हेज बंद केलेलं आहे. जे आपण केमिकल किंवा इंजेक्शन देऊन ज्या आपण नॉनव्हेज होतो, ज्या आपण म्हणतो चिकन, तर त्यांना 6 महिन्याचा कालावधी लागायचा, तर तिथं 45 डेज म्हणजे फक्त 1.5 महिन्याच्या अवधीमध्ये ते आपल्यापर्यंत आलं येतं. म्हणजे आपण पाहू शकता कुठे परिपक्वता नसते, चुकीचं अन्न खाल्लं की चुकीचं शरीर घडतं. तर सरांनी खूप छान असा त्यांचा रिझल्ट सांगितला आहे. तर हा सरांचा वैयक्तिक रिझल्ट आहे. मॅडम सरांचा आफ्टर बिफोर शेअर करा. हा सरांचा वैयक्तिक रिझल्ट आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाचा रिझल्ट हा वेगवेगळा असू शकतो.
आणि सरांनी खूप छान स्वतःमध्ये बदल केलेला आहे. फक्त केवळ सकस संतुलित आहार, ग्रेट कोचेचं मार्गदर्शन आणि आपल्या जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार, आणि त्यामुळे सरांनी स्वतःमध्ये अमेझिंग असा बदल करून घेतलेला आहे. 5 मिनिटंही न टिकणारे आकाश जाधव सर यांनी आपल्याला संपूर्ण घामाची आंघोळ घातलेली आणि शिवाय टॅरेसवरती, कुठे घरात नाहीये ते, टॅरेसवरती असून देखील घामाची आंघोळ घातलेली. क्या बात आहे, पाहू शकता बिफोरचे 125 केजीचे आकाश जाधव सर. सर झूम करा बिफोर, हा ओके, पाहू शकता. सर वय किती तुमचं आकाश जाधव सर?
27 वर्ष,
आणि ह्या फोटोमध्ये किती वय होतं आता?
40-45 वर्ष.
<laughs> पाहू शकता आकाश जाधव सरांचं वय 27 आहे आणि कुठेतरी वाटत होते की अंकल वाटत होते कुठेतरी. आणि पोटाचा घेर पाहू शकता, चेहऱ्यावरती फॅट पर्सेंटेज किती आहे, म्हणजे ऑल बॉडीवरती खूप सारं फॅट आहे. 125 किलो म्हणजे not a joke, हा 1.25 क्विंटल. तर पाहू शकता. सर झूम करा बिफोर आफ्टरचा फोटो आणि पाहू शकता अमेझिंग अशी पर्सनॅलिटी, म्हणजे अंकल कडून एक कुठेतरी एक हिरो स्टाईल सरांनी गिटार वगैरे घेऊन सुंदर असा एक पोज दिलेली आहे आणि खूप छान सुंदर असा बदल झालेला आहे. फॅट पर्सेंटेज पूर्ण गेलेला आहे, पोटाचा घेर तर पूर्णपणे कमी झालेला आहे आणि सरांना अजून बाकी आहे 22 केजी वजन कमी करणं आयडियल वेट साठी बाकी आहे. तर सरांचा हा वैयक्तिक रिझल्ट आहे आणि अमेझिंग असा रिझल्ट सरांनी स्वतःमध्ये बदल करून घेतलेला आहे. तर 22 किलोसाठी सरांना खूप खूप शुभेच्छा आणि ते त्यांचं हे पूर्ण वजन कमी करणार आहेत. सर हे बाकीचं वर राहिलेलं वजन आता पूर्ण ते कमी होणार आहे की नाही?
100%. कारण मी जेव्हा फॉर्म्युला 3 चालू केलं आहे, मला खरंच बदल वाटायला लागला आहे आणि फास्टमध्ये वजन कमी होतं आहे. कालच माझं 2 किलो वजन कमी झालेलं आहे आणि अजून फास्टमध्ये होतं आहे. त्यासोबत मी स्किन बूस्टर घेतलं आहे. माझ्या चेहऱ्यावरती खड्डे पडले होते, खड्डे भरून काढायचं काम स्किन बूस्टरने केलं आणि त्यासोबत आलो कॉन्सन्ट्रेट घेतला. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे की आलो कॉन्सन्ट्रेट आणि स्किन बूस्टर एकत्र घेतल्यानंतर मी काळ्याचा गोरा झालो आहे.
पाहू शकता, तुम्हाला जर काळ्याचा गोरा व्हायचा असेल आकाश जाधव सरांसारखं तर आपणही आपल्या कोचकडे स्किन बूस्टर, ॲलो कॉन्सन्ट्रेट किंवा जो फॉर्म्युला 3 असेल तर तुम्ही मागवू शकता आणि आपणही सुंदर दिसू शकता आकाश जाधव सरांसारखं. तर हा आकाश जाधव सरांचा वैयक्तिक रिझल्ट आहे. व्यक्तिपरत्वे प्रत्येकाचा रिझल्ट हा वेगवेगळा असू शकतो. आणि आकाश जाधव सर, आज आपण सर्व ऑल फॅमिली मेंबर्सला घामाची आंघोळ घातली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि नेक्स्ट टाइम याच्यापेक्षा बेटर आणि बेटर और एनर्जेटिक असं वर्कआउट आपण सर्व गाईड करावा अशी अपेक्षा.
येस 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 सिस्टीमने मला वर्कआउट करायची संधी दिली, त्याबद्दल सिस्टमचे आभार.
Thank you sir.
Thank you.
चलो, नवीन कोणी फॅमिली मेंबर्स असेल तर त्यांनी हँड रेज करायचं आहे. हँड रेज करण्यासाठी आपल्याला रिएक्शन ऑप्शनला जायचंय. मोबाईलच्या मधोमध स्क्रीनला टच करायचे आणि हाताचा पंजा दिसतोय. हाताचा पंजा दिसला.